स्वागत आहे आपले वाय बी डी Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीचे प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत, तर ते तुम्हाला कसे डाउनलोड करायचे, कसे बघायचे त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याचं मी प्रवेशपत्र इथं डाउनलोड करून ओपन करून दाखवलेलं आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव, पेपर दिनांक वगैरे इथं तुम्हाला दिसेल, टायमिंग दिसेल, फोटो आणि सही दिसेल. थोडंसं मी ब्लर केलेलं आहे, बाकी माहिती तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हे स्वतःला कसं डाउनलोड करायचं आहे, कसं चेक करायचं आहे त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणारच आहे. परंतु त्या अगोदर तुम्हाला जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी काय आपण नोट्स काढलेले आहेत त्या नोट्सबद्दल माहिती देऊन घेतो. तर बघा, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी अशा प्रकारचे आपण नोट्स काढलेले आहेत. यामध्ये मागील बारा प्रश्नपत्रिका, यामध्ये अकरा प्रश्नपत्रिका, एकूण बावीस प्रश्नपत्रिका तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटेल. अजून यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला दहा ते पंधरा अजून एक्स्ट्रा प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटणार आहे. टी सी एस पॅटर्ननुसार मागील आतापर्यंत झालेला इथं सत्तरपेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहे. त्यानंतर अजून थोडंसं वरती आल्यानंतर अजून टी सी एस पॅटर्ननुसार झालेल्या यामध्ये सत्तर ते ऐंशी प्रश्नपत्रिका आहे. म्हणजे शंभरपेक्षा जास्त टी सी एस पॅटर्ननुसार झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्हाला एकत्रित इथे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, अजून वरती आलं तर जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी अतिसंभाव्य काही आपण महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका तयार केल्यात. इथे बघा दहा प्रश्नपत्रिका दिल्यात. अजून वरती आलं तर इथे तुम्हाला दोन प्रश्नपत्रिका आहे. अजून वरती आल्यानंतर इथे बघा तुम्हाला अजून काय प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटेल. इथे आपल्याला जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी संभाव्य पाच प्रश्नपत्रिका आहे. अजून थोडंसं वरती आल्यानंतर यामध्ये दहा वेगळ्या प्रश्नपत्रिका आहे. त्यानंतर अजून जर वरती आलं तर इथे बघा तुम्हाला अजून जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण काही प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, संभाव्य प्रश्नपत्रिका त्या बघण्यासाठी भेटतील सर्व पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे, या सर्व नोट्स पी डी एफमध्ये भेटणार आहे. त्यानंतर विज्ञान आणि इतर माहितीचे काही पी डी एफ दिलेत. वरती अजून आल्यानंतर इतिहासावरती काही महत्त्वाचे पी डी एफ दिलेत, भूगोलावरती काही महत्त्वाचे पी डी एफ दिले. चालू घडामोडी एक ते दीड वर्षाची बघण्यासाठी भेटून जाईल. त्यासोबत मराठी तुम्हाला संपूर्ण भेटून जाईल. जिल्हा न्यायालय पदभरतीच्या अजून संभाव्य प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, ते तुम्ही इथं बघू शकता. प्रिंट काढण्यासाठी सफेद एकदम व्यवस्थित टायपिंग नोट्स तुम्हाला इथं दिलेले आहेत. हे सर्व प्रश्नपत्रिका संच आपण तयार केलेले आहेत. ठीक आहे, हे सर्व काही यामध्ये दिलं जाणार आहे. अजून वरती आलं तर बघा संपूर्ण या प्रश्नपत्रिका तुम्हाला यामध्ये दिले जाणार आहे. वरती बघा, यामध्ये अजून वरती आल्यानंतर तुम्हाला अजून काही महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे. जसं की इथं जिल्हा न्यायालय परीक्षेचे इथं आपल्याला टप्पे दिलेत, त्यानंतर शिपाईचे टप्पे दिलेत, परीक्षेचं स्वरूप दिले, सर्व काही इथं आपल्याला अभ्यासासाठी स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलेत. भरपूर पी डी एफ आहेत जे की तुम्ही इथं बघू शकता. चाळीसपेक्षा जास्त संभाव्य प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत बावीसपेक्षा जास्त मागील प्रश्नपत्रिका, टी सी एस पॅटर्ननुसार शंभरपेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आणि अभ्यासासाठी स्टडी मटेरियल हे सर्व काही आपण या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलं गेलं आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला इथे जॉईन व्हायचं असेल तर जास्त काय करण्याची गरज नाही. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्हाला एकशे एकोणावीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, एकशे एकोणावीस रुपयाचं नंबर पेमेंट करायचं आहे दिलेल्या नंबरवरती आणि त्याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंट तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने करू शकता. पेमेंट झाल्यानंतर त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटात हे सर्व जे पी डी एफ आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, तर चला आता पुढे जर म्हटलं तर प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं ते जाणून घेऊया.
तर बघा, जिल्हा न्यायालय पदभरतीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं लॉग इन I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चर टाकून इथं लॉग इनचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे डायरेक्टली तुमचा फॉर्म ओपन होऊन येईल. तुम्हाला इथं तीन लाईनीचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्हाला इथं अप्लाय पोस्टचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अप्लाय केलं असेल ती पोस्ट तुम्हाला दिसेल आणि त्याच्यासमोर तुम्हाला एक डोळ्याचं ऑप्शन दिसेल बघा इथे, ठीक आहे. तर इथे डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुमच्याकडे तुमचा फॉर्म ओपन होऊन येईल. तर तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही, क्लोजचा ऑप्शन असतो, क्लोजवरती क्लिक करून इथं पुन्हा तीन चार लाईनीचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून ॲडमिट कार्डचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुमचे admit card तुम्हाला इथे दिसून येईल. तर हे जे आपले पेपर आहे इथं पाच तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत होणार आहे मित्रांनो. इथे तुम्हाला तुमचं ठिकाण दिसेल आणि तुमची इथे एक्झाम डेट दिसेल, ठीक आहे. तर एका विद्यार्थ्याचं मी अशा प्रकारचं तुम्हाला डाउनलोड करून दाखवले. तुम्हाला पुन्हा डाउनलोड करायचं असेल तर इथे admit card डाउनलोड करण्याचं ऑप्शन आहे, फक्त इथे क्लिक करायचं आहे. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुमचं admit card इथे डाउनलोड होऊन येणार आहे. तर अशा प्रकारचा टी सी एस पॅटर्ननुसार तुम्हाला जिल्हा न्यायालय पदभरतीचे पेपर झालेले बघण्यासाठी भेटणार आहे. पाच तारखेपासून जिल्हा न्यायालय पदभरतीचे पेपर सुरू होत आहे मित्रांनो. त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढल्या, त्यांचा तुम्ही उपयोग करू शकता. या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.